रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's recipeमध्ये. आता बघा दीपावली आलेली आहे. दीपावलीला पण फराळ तर बनवतच असतो. आपलं फराळाचे देखील व्हिडिओज उद्यापासून नक्की येतील. पण म्हटलं अगोदर दीपावली म्हटलं की आपण बघा अभ्यंग स्नान आलं. अभ्यंग स्नान म्हणजे त्यामध्ये सुगंधित उटणे आलं, सुगंधित अशा साबण आल्या, अशा प्रकारचे वेगवेगळे आपण तेल ह्या सर्वांचा वापर करत असतो. आता म्हटलं आज आपण ना एक मस्त असा साबण, उटण्याचा साबण बनवूया. मग काय केलं मी, फ्लिपकार्टवरून आपल्याला बघा आरामात फ्लिपकार्ट असेल, मिशो असेल, ॲमेझॉन असेल, कशावरूनही ऑनलाईन आपल्याला किंवा मोठं जर तुमचं मार्केट असेल ना तर त्यामध्ये मोठ्या शॉपमध्ये ना कुठेही आपल्याला हा सोप बेस मिळाला जातो. आता असा मी फ्लिपकार्टवरून ऑनलाईन मागवला होता, 1 किलो मागवला होता. त्याच्यातला साधारण मी एक 400 ग्रॅम इथे वापरणार आहे. आता तो सोप बेस जो आहे तो अतिशय असा कडक वगैरे नसतो, पटकन चाकूने कट होतो. जास्त काही त्याला फारसा असा त्रास होत नाही चाकूने कट करताना, आरामात तो मस्तपैकी चाकूने कट होतो. अगदी आपण पनीर ज्या पद्धतीने सॉफ्ट असं असतं ना कट करताना, तशा पद्धतीचा सोप बेस असतो. आता इथे मी पाहिजे तशा त्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत आणि आता त्याचे मस्त अजून बारीक बारीक त्याचे कट करून घेणार आहे. हे कट कशासाठी, तर जेवढे आपण बारीक कट करून घेऊ ना तेवढं ते पटकन मेल्ट होण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणून शक्य होईल तेवढं आपण त्याचे बारीक बारीक पीस करून घेणार आहे, जेणेकरून आपला जास्त वेळ जाणार नाही आणि जो आपला सोप बेस आहे तो पटकन मेल्ट होईल आणि आपला फटाफट असा साबण तयार होईल. आता इथे मी बेस जे आहे आपला सोप बेस आहे ना त्याचा एक क्यूबच्या साईजचे, क्यूबच्या आकाराचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व आपला जो बेस होता तो कट करून घेतला व्यवस्थित असा. आणि एका कढईमध्ये ऑलरेडी मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. बघा अशा पद्धतीने ते त्याचे मी बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते कट केलेला बेस एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. बघा इथे एक अर्धा लिटरचं पातेलं फुल असं भरलेलं आहे, परंतु हे मेल्ट होईल तसं त्याचं बघा कमी कमी होती, त्याची क्वांटिटी कमी कमी होत जाते. इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं, ते बघा बऱ्यापैकी उकळलेलं आहे. म्हणजे थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण ते बेस ठेवून द्यायचा आहे. आता बेस त्यामध्ये ठेवला, परंतु एक काळजी घ्यायची, बेस आपण मेल्ट करत असताना त्यामध्ये बिलकुलही पाणी जाता कामा नये. पाणी गेलं तर बघा आपल्या जे सोपचा टेक्चर येणार आहे ते व्यवस्थित असं येत नाही. म्हणून सोप बेस मेल्ट करताना त्यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता तो आपला बेस मेल्ट होतोय तोपर्यंत मी बघा एक आयुर्वेदिकच उटणं मागवलं होतं. ते बघा त्याचं पॅकेट मी कट करून घेतलं आणि ते उटणं एका वाटीमध्ये काढून घेते मी. तुम्हाला बघा एक 3-4 मिनटामध्येच बघा हा सोप बेस कसा मेल्ट व्हायला लागलेला आहे. कारण आपण जर अगोदरच पाणी वगैरे गरम करायला ठेवलं ना तर बऱ्यापैकी गोष्टी फटाफट होत जातात, याला फारसा काही वेळ लागत नाही. हा बेस मेल्ट करताना गरम पाण्यामध्येच करायचा आहे. बघा डायरेक्टली जर तुम्ही गॅसवर पातेलं ठेवलं ना तर तो करपला जातो, म्हणून उकळलेल्या पाण्यामध्ये ते ठेवून द्यायचा. जोपर्यंत मेल्ट होतोय तोपर्यंत तसाच ठेवून द्यायचा. आता तो मेल्ट होत आहे तोपर्यंत आपण ज्याचे सोप बनवणार आहोत त्याचे जे साहित्य लागणार आहे ते काढून घेतोय. ते उटण्याचं पॅकेट मी कट करून आपल्याला जेवढं उटणं हवं होतं तेवढं मी त्या एका वाटीमध्ये काढून घेतलं. आणि उटण्यासोबतच बघा थोडासा मी कापूर देखील घेतलेला आहे. एक कापराचा देखील मी सोप बनवणार आहे म्हणून इथे मी कापूर देखील घेतला. भीमसेनी कापूर आहे हा, त्याच्यामुळे त्याचे ना जे तुकडे असतात ते थोडेसे मोठे असतात, म्हणून मी खलबत्त्यातील जे आपलं ठोंबा असतो त्यानं व्यवस्थित असं ते तुकडे बारीक करून घेते, जेणेकरून आपल्या बेसमध्ये ते पटकन मिक्स होतील. आता ह्या मी वाट्या कशासाठी घेतल्या तर सोप मोल्ड जो असतो तो माझ्याकडे नाही, म्हणून मी इथे वाट्याचा वापर करणार आहे. सोप मोल्ड देखील मी मागवलेला आहे, तो अजून आलेला नाही. तुम्हाला देखील जर तो मागवायचा असेल तर कुठेही बघा, कुठल्याही मिशो, फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉन, ब्लिंकिट कशावरही तो आरामात आपल्याला मिळाला जातोय. आता इथे बघा साईडला जो आपला बेस होता तो मस्त असा मेल्ट झालेला आहे. एक 7 ते 8 मिनिटामध्ये तो मस्त असा मेल्ट होतो. यामध्ये कुठेही एकही क्यूब दिसत नाही, कुठेही गुटळ्या दिसत नाहीत किंवा असा अगदी मस्त असा पातळ सरसरीत असा आपला बेस मेल्ट झालेला आहे. आता साबण बनवताना जो सोप बेस आपण मेल्ट केलेला आहे एका कढईमध्ये ठेवलेला आहे, ती कढई तशीच साईडला घ्यायची, नाहीतर तो सोप बेस ना पटकन थंड झाला ना तो पटकन आहे असा घट्ट होतो, म्हणून त्या कढईमध्ये ते तसाच ठेवून घ्यायचा आहे. आपण इथे 2 प्रकारच्या साबण बनवणार आहे, त्यामुळे ना प्रथम मी काय करते, एका वाटीमध्ये जेवढा आपल्याला सोप बनवायचा आहे तेवढा तो बेस टाकून घेते. बघा एक साधारण अर्धी वाटीलाही कमी मी इथे बेस टाकून घेतला आणि नंतर त्या गरम कढईमध्येच ते ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून तो त्याला असा थिकनेस येणार नाही. नंतर जो आपण बारीक कट करून घेतलेला कापूर होता तो देखील त्यामध्ये टाकून घ्यायचा. कापराची आणि बेसची क्वांटिटी बघा साधारण 4 चमचे जर तुमचा बेस असेल तर 2 चमचे कापूर असायला पाहिजे, तर मस्त असा आपला सोप तयार होतो. अशी ही एक त्याचं प्रमाण आहे, म्हणजे निम्म्यास निम्म किंवा थोडंफार जर कमी असेल ना काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु निम्म्याला निम्म असायला पाहिजे. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा थोडंसं थंड झालं तरी ते स्पूनला पूर्णपणे चिटकलं जाते, म्हणजे पटकन त्याचं ते थिकनेसपणा त्याला पटकन येतो. तर ते पूर्ण वाटीला जे थोडंसं मी थोडंसं जो बेस चिटकलेला होता तो देखील मी व्यवस्थित पुसून घेतला, जेणेकरून आपला जो सोप तयार होणार आहे तो मस्त असा त्या वाटीच्याच आकाराचा तयार होईल. आता हा कापूर घालून तयार केलेला हा आपला सोप असेल. आता काय करायचं ते आता आपण दुसरा जो सोप बनवणार आहे तो उटण्याचा असणार आहे. आता या राहिलेल्या जो बेस आहे त्यामध्ये ना आपण उटणे काढून घेतलेले होतं, ते वाटीमधील उटणे पूर्णपणे त्यात टाकून घेतलं आणि ते फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही, मस्त असं पटपट पटपट ते मिक्स करून घ्यायचं. म्हणून ते सोप बेस आपला मेल्ट होईपर्यंत ना हे बाकी सर्व जे तुमचा सोप मोल्ड असेल किंवा जे तुम्हाला ज्या ह्याचा सोप बनवायचा आहे, समजा उटण्याचा बनवायचा आहे तर उटणं काढून घ्यायचं, कापुराचा बनवायचा आहे तर ते कापूर मस्त असा बारीक करून घ्यायचा आहे, ते अगोदर तयारी करून ठेवायची, म्हणजे फटाफट आपले सोप तयार होतात. आता उटणे त्यामध्ये मस्त असं व्यवस्थित फटाफट मी मिक्स करून घेतलं आणि त्या सर्व वाट्यांमध्ये एक साधारण अर्धी अर्धी वाटी या प्रमाणात मी टाकून घेतलेलं आहे. बघा उटण्यामुळे ना मस्त असा त्याला चॉकलेटी चॉकलेटी कलर आलेला आहे. इथे चारही वाट्यामध्ये मी सोप बेस काढून घेतला आणि एक साधारण ना इथे बघा साईडला जे थोडंसं पडलेलं होतं ना ते बघा पटकन घट्ट होतं इथे. तुम्हाला इथे बघा उटण्याचं दाखवलं, इथे कापराचं देखील थोडंसं पडलं आहे, तुम्हाला दाखवते ते कसं पटकन घट्ट होतं. बघा त्याचे थेंब पडले होते तर पटकन असं ते दाटसर झालेले आहेत त्याला. आता हे सर्व आपले साबण तयार होण्यासाठी ना साधारण एक 5 ते 6 तासाची गरज असते. त्याला एकदा त्या वाटीमध्ये किंवा त्या मोल्डमध्ये टाकलं ना तर ते हलवायचं नाही आहे, असे एक 6 तास आरामात ते ठेवून द्यायचं साईडला, उन्हामध्ये वगैरे ठेवायचं नाही, अगदी सावलीत फॅनखालीच हे तुम्ही आपण थंड करून घेणार आहोत, म्हणजे ते दाटसर होतात. इथे बघा 6 तासानंतर मी तुम्हाला दाखवते जो आपला कापुराचा जो सोप होता तो बघा मस्त असा चिटकला वगैरे जात नाही, तो पटकन निघाला जातो, जास्त असा त्याला त्रास होत नाही. मोल्ड असेल ना तर मोल्ड जो आहे तो अगदी प्लास्टिकचा रबरचा असतो बघा, तो ज्या साईडला वाकवेल आपण, ज्या म्हणजे जसा पाहिजे त्या पद्धतीने आपण तो हाताळू शकतो आणि त्याच्यातल्या तर सोप ना अगदी आरामात निघतात. इथे बघा आपला कापराचा जो सोप आहे तो मस्त असा तयार झालेला आहे, अगदी ट्रान्सपरंट व्हाईट व्हाईट झालेला आहे, दिसायलाही सुरेख आहे आणि त्याचा बघा ओरिजिनल कापराचा वास येतोय आहे की नाही, ओरिजिनल अगदी कुठल्याही केमिकल नाही किंवा कुठलंही अगदी सुगंधित असे आपले हे सोप तयार झालेले आहेत. आता बघा फराळ बनवायच्या अगोदर तुम्ही हे नक्की सोप बनवून बघा आणि अगदी घरच्या घरी जे सोप बनवलेले आहेत त्यानेच आपण मस्त अशी दीपावलीची आंघोळ करूया असं म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मस्त असा आपला उटण्याचा देखील सोप निघालेला आहे. बघा 6 तासानंतर देखील थोडंसं त्याला बघा लवचिकपणा आहे. अजून मी ते वापरणार नाही, एक दिवस म्हटलं तरी ते तसंच ठेवून देणार आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी बघा मी हे सर्व सोप काढले आणि मस्त असे निघालेले आहेत. कसे वाटले हे तुम्हाला सोप मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Pratiksha's recipe या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा, शेअर करा आणि मस्त असे घरच्या घरी सुगंधित आणि विदाऊट केमिकलचे सोप बनवा.